Audio Jungle.
नमस्कार प्रेक्षक हो, सत्यस्पर्श लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत. सांगली जिल्हा प्रतिनिधी श्री राजेंद्र एम गावडे यांच्यासह आजच्या ठळक घडामोडी. शिराळा नगरपंचायत अपडेट. शिराळा नगरपंचायत निवडणूक प्रचार शुभारंभ प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी जोरदार भाषण करत शिराळ्याच्या विकासाला झुकते माप देण्याचे आश्वासन दिले. तटकरे म्हणाले, राष्ट्रवादी पक्ष येथील विकासाला नवी दिशा देईल. पक्षाच्या पाठीशी ठाम ताकद उभारण्याची हीच वेळ आहे. शिराळ्यात शिवाजीराव नाईक आणि मानसिंगराव नाईक एकत्र आले म्हणजे येथून पुढे चित्र बदलणारच. लाडकी बहीण योजनेसह अनेक योजना शिराळ्याच्या नावावर आणण्यासाठी राष्ट्रवादी सक्षम आहे. मंचावरून नेत्यांनी जोरदार भाषणे केली. माजी आमदार मानसिंगराव नाईक म्हणाले, मी आमदार असताना एकशे सात कोटींची कामे पूर्ण केली. सध्याचे आमदार विकासाच्या आडवे पडत आहेत. अशा प्रवृत्तीमुळे शहर थांबते. शहरातील संभाजी महाराज स्मारकासाठी तेरा कोटी पन्नास लाखांचा निधी मंजूर आहे. उपजिल्हा रुग्णालय, अंबामाता व गोरक्षनाथ मंदिर परिसर विकास ही कामे आपण केली. नगराध्यक्षपदाचे उमेदवार अभिजित नाईक यांना सर्वांनी विजयी करावे, रणधीर नाईक यांचे उद्गार. रणधीर नाईक म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा शिराळा नगरपंचायतीत फडकणारच. विकासकामांच्या जोरावरच लढत आहोत. सतरा उमेदवार व नगराध्यक्ष अभिजित नाईक विजयी व्हायलाच हवेत. विराज नाईक म्हणाले, जास्तीत जास्त नगरसेवक विजयाकडे नेले तरच शहराचा विकास वेगाने होईल. कार्यक्रमात उपस्थित मान्यवर अजितदादा पवार गटाचे पदाधिकारी शिवाजीराव नाईक, माजी आमदार मानसिंगराव नाईक, शशिकांत दादा पाटील, रणधीर नाईक, लतीफ तांबोळी, विराज नाईक, सम्राटसिंह नाईक, बी के नायकवडी, सुनीता नाईक आणि पदाधिकारी उपस्थित होते. सत्यस्पर्श लाईव्ह न्यूजकरता सांगली जिल्हा प्रतिनिधी श्री राजेंद्र एम गावडे.